वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथील स्थानीय विदर्भ लोककलावंत संघटना आणि महाराष्ट्र साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषद वाशिमच्या वतीने एक जुलै रोजी महानायक वसंतराव नाईक यांच्या जयंती दिनानिमित्त कृषी दिन आणि डॉक्टर्स डेचे औचित्य साधत कोरोना महामारी काळामध्ये उत्कृष्ट सेवा देणाऱ्या डॉक्टर्स, पत्रकार, पोलीस कर्मचारी व पत्रकार मंडळींचा सत्कार समारंभ महाराष्ट्र अल्टरनेटिव्ह मेडिकल असोसिएशन वाशिमचे संस्थापक अध्यक्ष तथा दैनिक भारत संग्रामचे संपादक डॉक्टर माधव हिवाळे यांच्या वतीने आयोजक संजय कडोळे यांनी सन्मान स्त्री शक्तीचा पुरस्कार या पुरस्काराचं आयोजन केलं होतं. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विलास जाधव, प्रमुख अतिथी उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी doctor Upadhye, Indian Medical Association कारंजाचे doctor Ajay Kant, विशेष अतिथी युवा नेतृत्व देवव्रत डहाके, माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके, स्वागताध्यक्ष संजय कडोळे हे होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी वसंतरावजी नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये कारंजातील नारी शक्ती छाया गावंडे, सरला कडोळे, अर्चना कदम, वंदना खंडारे, प्रणिता दसरे यांना दैनिक भारत संग्राम वृत्तपत्र समूहातर्फे राज्यस्तरीय सन्मान स्त्री शक्तीचा हा पुरस्कार सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र, पुष्पगुच्छ व बिल्ववृक्षाचे रोपटे देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. पोलीस गुप्तचर विभागामध्ये असताना कित्येक जातीय दंगली, भांडण तंटे आपल्या चाणक्यनीती आणि चातुर्य कौशल्याने शांती, संयम आणि सलोखा व भाईचाऱ्याने सोडविणाऱ्या आणि नोकरीच्या अखेरच्या दिवसापर्यंत घरादाराची व कुटुंबाची पर्वा न करिता चोखपणे सतत रात्रंदिवस कर्तव्य बजावणाऱ्या सेवानिवृत्त झालेल्या प्रदीप ठाकरे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व बिल्ववृक्ष सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. योगायोगाने वाढदिवस असल्यामुळे तळागाळातील समाजसेवक, लोककलावंत तथा पत्रकार उमेश अनासने यांचा त्यांच्या मित्रमंडळी मोहित जोहरापूरकर, नंदकिशोर कव्हळकर, पांडुरंग माने तथा संजय कडोळे यांनी सुवर्णालंकाराचे त्यांच्या व्यवसायाला आवश्यक असणारी भेट म्हणून भारत गॅस कंपनीचे सिलेंडर देऊन त्यांचा आगळा वेगळा सत्कार केला, हे उल्लेखनीय होते. त्याशिवाय संत गाडगेबाबा विचार मंच संस्थेचे अध्यक्ष संतोष घोंगडे, भारत हांडगे, चंद्रकांत भोपाळे, शोध पत्रकारिता करणारे आरिफ पोपटे, ऋषिकेश कांत इत्यादी मान्यवरांचा गौरव करण्यात आला. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणाद्वारे बोलताना निवासी तहसीलदार विलास जाधव यांनी कारंजा शहरामध्ये कोरोना महामारी काळामध्ये गेल्या दीड वर्षांपासून वेळोवेळी आदर्श व विशेष उल्लेखनीय उपक्रम राबविणाऱ्या विदर्भ लोककलावंत संघटना आणि महाराष्ट्र साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषदेच्या कार्याचा गौरव केला. माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके यांनी सर्व नारी शक्ती, कोरोना योद्धे, पत्रकारांच्या समाजसेवेला दाद देत विशेष करून सेवानिवृत्त प्रदीप ठाकरे यांच्या कारकिर्दीमधील त्यांच्या कार्यकाळाला सलाम केला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता मोहित जोहरापूरकर, नंदकिशोर कव्हळकर, उमेश अनासने, पांडुरंग माने, विजय खंडार, मोहम्मद मुन्नीवाले, सुनील गुंठेवार, देवीदास नांदेकर, ओंकार मळवलकर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व संचलन स्वागताध्यक्ष संजय कडोळे तर आभार प्रदर्शन गीतगायक ज्ञानेश्वर खंडारे तथा डॉक्टर कुंदन श्यामसुंदर यांनी केले. विदर्भ न्यूज करिता Karanja Lad येथून अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.